नमस्कार, मी Meenatai Wanare, अस्सल वऱ्हाडी भाषेची गावरान मेजवानी या माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. भारतातील पहिली घटस्फोट घेणारी ही मराठी महिला आहे. त्या महिलेचं नाव आहे, हे आपल्याला प्रत्येकालाच माहीत असायला पाहिजे. त्या महिलेचं नाव आहे रखमाबाई राऊत. त्या वयाच्या अकरा वर्षाच्या असताना ते एकवीस वर्ष वयाच्या दादाजी भिकाजी यांच्याशी त्यांचं लग्न लावून लावून देण्यात आलं. लग्नानंतरही त्या माहेरी राहू लागल्या आणि शिकू लागल्या. आपली बायको आपल्याजवळ राहत नाही आणि तो खूप दुष्ट आणि क्रूर माणूस होता. आपली बायको आपल्याजवळ राहत नाही म्हणून त्याने अठराशे चौवेचाळीसमध्ये बॉम्बे हायकोर्टात धाव घेतली आणि रखमाबाईंनी स्पष्ट कोर्टाला सांगितलं की मला नवऱ्यासोबत राहायचं नाही. त्यावर कोर्टाने दोन पर्याय सुचवले, एकतर तुम्हाला नवऱ्यासोबतच राहावं लागेल, नाही तर मग तुरुंगात जावं लागेल. रखमाबाईंनी तुरुंगात जाणे पसंत केले. त्या तुरुंगात गेल्या. तुरुंगात गेल्यानंतर हा खटला इतका गाजला, इत इतका गाजला की त्यांनी कोर्टात हे सुद्धा सांगितलं की माझ्या नकळत्या वयात हे लग्न माझ्यावर लादण्यात आलेलं आहे. मग पुढे तो खटला खूप गाजला. खूप गाजल्यानंतर निकाल शेवटी रखमाबाईच्याच बाजूने लागला. पण याची दखल राणी व्हिक्टोरियाने घेतली. तेव्हा पुढे त्या शिक्षणासाठी इंग्लंडला गेले ती आणि भारतातील पहिल्या प्रॅक्टिसिंग डॉक्टर बनल्या. त्यांच्या का त्यांची प्रेरणा घेऊन अनेक महिला पुढे डॉक्टर आणि समाजकार्यात उतरल्या. पुढे त्या ही कहाणी घटस्फोटापर्यंतच मर्यादित राहिली नाही, तर अठराशे एक्क्याण्णवचा महिला ॲक्टसुद्धा यामुळे पास झाला. तुम्हाला रखमाबाईची कहाणी कशी वाटली हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.